रोहित पवारांची युवा संघर्ष यात्रा आता वर्धा जिल्ह्यात दाखल झालेली आहे. रोहित पवार आपल्यासोबत आहे. उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. राष्ट्रवादीचं कार्यालय दोन्ही गटांना एकच कार्यालय देण्यात आलं आणि अनिल पाटलांचं त्याच्यावर पाटी लावण्यात आली. काय सांगाल दादा?
आता त्यांना बऱ्याच गोष्टीची घाई झालेली आहे. आता अजितदादा मित्रमंडळ हे एक मंडळ आहे, ते काय पार्टी नाही. इलेक्शन कमिशनने अजून निर्णय त्यांच्या बाजूने घेतला नाही, न कोर्टाने घेतला. अशा पद्धतीने तुम्ही जर सत्तेचा वापर करून ह्या गोष्टी करणार असाल तर जे काय करायचं करा. आम्ही रस्त्यावर बसू, आम्ही पायऱ्यांवर बसू, अधिवेशनामध्ये एखाद्या खोलीत बसू, आत बोलू, काही करू, पण सामान्य लोकांचे विषय आणि त्यांच्या अडचणी मार्गी लावण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू. ते सत्तेमध्ये धुंद आहे आणि आम्ही लोकांमध्ये राहून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत.
दादा, आपण पदयात्रा करताय, या दरम्यान अनेक ठिकाणी आपल्याला अवकाळी पावसामुळे नुकसानाची स्थिती मिळाली. सरकारकडून घोषणा करण्यात येते पण शेतकऱ्यांना मदत मिळत नाही.
सरकार घोषणा करते आणि जेव्हा कलेक्टरसुद्धा बांधावर जातो आणि जेव्हा आपण तिथं असणाऱ्या तलाट्याला विचारतो काय परिस्थिती आहे, ते म्हणतात वरतून अजून आदेश आलेला नाहीत. म्हणजे तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला जर विचारलं तर अजूनपर्यंत जे काही पंचनामे व्हायला पाहिजे ते झालेले नाहीत. अहो, गेल्या वर्षी जे पंचनामे झाले त्याचेच पैसे जर आले नसतील तर शेतकरी म्हणतोय की आता पंचनामे करून सुद्धा पैसे येणार आहेत का? तसंच आता अमरावती जिल्ह्यामध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर पेपरमध्ये बातमी घेतल्या, ऐकल्या, वाचल्यानंतर असं कळालं की अख्ख्या जिल्ह्यासाठी आठ लाख रुपये हे विमापोटी आलेले आहेत. म्हणजे आता एका जिल्ह्याला आठ लाख रुपये जर येत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला अठ्ठ्याहत्तर रुपये मिळालेले आहेत. मग अशा पद्धतीने शेतकऱ्याची चेष्टा करताय. अवकाळी पावसामुळे जे काय हरभऱ्याचं पीक आहे ते अडचणीत आलं आहे, कपाशीचं आलेलं आहे, तुरीचं आलेलं आहे. त्याच्याबरोबर कपाशीचा भाव बघितला सात हजार रुपये, तो परवडत नाही. सोयाबीनचा भाव बघितला तो चार पाच हजार रुपये, तो परवडत नाही. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यांची जी मुलं आता कॉलेजमध्ये आहेत त्यांची फी द्यायच्या कशा? असे अनेक प्रश्न आहेत. आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला शाळा बंद करायला चालला, लहान मुलं येऊन आम्हाला म्हणताय शाळा बंद होऊन देऊ नका. जे लहान मुलाला कळतं हे काय मंत्र्यांना कळत नाही का? अशा पद्धतीने एसीत राहणारं सरकार आहे. आता आपण जर बघितलं, एक बातमी आली होती, ते बिल्ड त्यांचे जे काही घरं आहेत नागपूरची ती भारी भारी करायच्या नादी लागलेले आहेत. मुख्यमंत्र्याचं घर असं असेल तर उपमुख्यमंत्र्याचं तसं असावं, उपमुख्यमंत्र्याचं तसं आहे तर मंत्रालय तसं असावं. त्यांच्यामध्ये स्पर्धा कशाची तर या गोष्टीची स्पर्धा आहे. त्यांच्यामध्ये स्पर्धा कशी आहे की फाईल कोण जास्त पास करते त्याच्यावर स्पर्धा आहे. अरे एकदा सामान्य लोकांमध्ये जाऊन सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याची स्पर्धा तुम्ही घ्या ना, त्या बाबतीत तुम्ही मागे पडता, नको त्या गोष्टीत तुम्ही पुढे असता, याचाच विरोध आम्ही करतो. पण आम्ही लोकात जाऊन लोकांचे विषय समजून घेऊन या अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे आम्ही मांडणार आहोत.
मराठा आरक्षणावर क्युरेटिव्ह पिटिशन होती, सुनावणी पूर्ण झाली, लवकरच निकाल येणार आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दिलं पाहिजे.
सरकारने चोवीस तारखेपर्यंतचा वेळ दिलेला, आम्ही सर्वजण तोपर्यंत थांबणार आहे आणि अधिवेशनामध्ये जेव्हा केव्हा संधी मिळेल बोलण्याची तेव्हा आम्ही नक्कीच याच्यावर डिटेलमध्ये बोलू.
आपण एक ट्विट केलं होतं आज सकाळी की अधिवेशनाचा जो कालावधी आहे त्यावर आणि नेमक्या चर्चा असं संदर्भात दहा दिवसाचा फक्त कालावधी अधिवेशनाचा, विदर्भाच्या प्रश्नासाठी अधिवेशन केला जातो, पण दहा दिवसात काय होईल?
काय नाही, नुसतं येणार, बसणार, बोलणार, जे बजेट आहे ते पास करणार आणि सगळे निघून जाणार. एक आहे की आपण नागपूरला अधिवेशन का घेतो, तर विदर्भाचे प्रश्न हे मांडण्यात यावेत, मांडता यावेत. पूर्वी पूर्वी आपण जर बघितलं तर फक्त एका पिकावर, कपाशीवर तीन तीन दिवस लोकं बोलायचे, सोयाबीनवर दोन दोन दिवस बोलायचे. या भागातल्या पाण्याच्या परिस्थितीवर, शिक्षणावर, धानवर इथं अनेक दिवस बोललं जायचं, पण त्याच्यामध्ये दीड दीड महिना निघून जायचा. आता ह्याच्यात जर तुम्ही बघितलं दोन आठवड्याचं अधिवेशन, त्याच्यामध्ये सुद्धा कदाचित पुढच्या दोन दिवसात काही आमदार येणार नाहीत, शेवटच्या दोन दिवसात आमदार येणार नाही, मध्येच पाच सहा दिवसामध्ये जे काय होईल ते होईल. म्हणजे यांना काय करायचं, दडपशाही करायचे, फाईल पास करायचे, बिल पास करायचे, मोकळं व्हायचं आणि उधळपट्टी करायला हे मोकळे झाले. मात्र आम्ही जेवढं काय संधी दिली जाईल बाहेर पण आणि आत पण आम्ही लोकांचे प्रश्न मांडत राहू.
नक्कीच या अधिवेशनामध्ये बाहेर आणि आतमध्ये सरकारला आम्ही धारेवर धरणार आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न मांडणार असं रोहित पवारांनी सांगितलं आहे. Chetan Vyas, Saam T V news, Wardha.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.